देशाच्या स्वातंत्र्याच्या 78 वर्षांनंतरही हाताने ओढणाऱ्या रिक्षांचा वापर सुरू असल्याबद्दल बुधवारी सर्वोच्च न्यायालयाने तीव्र नाराजी व्यक्त केली. तसेच माथेरानमधील ही अमानवी प्रवासी सेवा 6 महिन्यात बंद करण्याचे आणि त्याऐवजी ई रिक्षा सुरू करण्याचे आदेश महाराष्ट्र सरकारला दिले. भारतासारख्या विकसनशील देशात मानवी प्रतिष्ठेच्या मूलभूत संकल्पनेविरुद्ध असलेल्या अशा प्रथेला परवानगी देणे सामाजिक आणि आर्थिक न्यायाच्या घटनात्मक आश्वासनांचा अनादर आहे, असे सरन्यायाधीश BR Gavai, न्यायमूर्ती के विनोद चंद्रन आणि न्यायमूर्ती NV Anjaria यांच्या खंडपीठाने म्हटले. यासोबतच खंडपीठाने माथेरानमधील हातरिक्षा पद्धत पूर्णपणे बंद करण्याचे आदेश दिले. गुजरातच्या कैवडिया येथील सरदार पटेल यांच्या सर्वात उंच पुतळ्याच्या परिसरात स्थानिकांना ई रिक्षा देण्यात आल्या आहेत. त्याप्रमाणे माथेरानमधील स्थानिकांना ई रिक्षा उपलब्ध करून देण्याची शक्यता तपासण्याचे निर्देश राज्य सरकारला देखील देण्यात आले. Karjat Live साठी नितीन पारधी, नेरळ, माथेरान.